व्हिडिओचा लाभ सगळ्यात पहिले घ्या मंडळी. जय महाराष्ट्र. अगं इमले, कुठं मेली? चहा करून दे, चल ये इकडे. यायले सासूबाई, एवढा रट्टा लावू नका. नुसतं दिवसभर खायचं आणि टोपलंभर हागायचं बस. चहा पी हे काय नाही, नुसती चरत राहती. लहानपणी कावळ्याला म्हणतो आपण काऊ, लहानपणी कावळ्याला म्हणतो आपण काऊ, माझी सासू हाय एक नंबरची खादड खाऊ. आणि असे होय, हे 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 विचार आहेत ते माझ्याबद्दल. अग ग ग ग नासके. ऐक मग, सिंधू नंतर येती नदी पवित्र गंगा, सिंधू नंतर येती नदी पवित्र गंगा, आणि माझी सून आहे उकिरड्यावरचा सडका आंबा. असे होय सासूबाई, तर मग ऐका तुम्ही बी आता. माझ्या हातात सूर्यफूल, त्याच्या हातात गुलाब. ऐका, माझ्या हातात सूर्यफूल, त्याच्या हातात गुलाब. सासूबाई दमान चरा, नाही तर लागतील ढळा ढळा जुलाब. ऐका ऐका टवळे माझं बी, चांदीच्या संडासात सोन्याचा गु, चांदीच्या संडासात सोन्याचा गु, आणि सून माझी पाजली आवाज आला पू. आता मुकाट्यानं चहा करती का आणखीन संडासाच्या विपरीत जाऊ? माफ करा सासूबाई, हारले म्या. करते चहा ढोसा गटा गटा गटा. आणि हा दमानं ढोसा मरतान. आणि ऐका सासूबाई, यानंतर हा आपल्या भांडणामध्ये संडास पिंडास आणायचं नाही हा, नाही तर म्या म्या माहेरला निघून जाईन. माय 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 वंगळ हाय, मै लई सास वंगळ हाय.